नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती खरं तर मी यूट्यूबलाच वाचली होती, पण ती मला एवढी आवडली ना, तर मला असं वाटलं की ती माझ्या आवाजात मी तुम्हाला सांगावी, म्हणून खरं तर हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर प्लीज स्किप न करता गोष्ट शेवटपर्यंत ऐका. खूप छान गोष्ट आहे, कदाचित तुम्हालाही ती माझ्या आवाजात आवडायला ऐ ऐकायला आवडेल. तर ती त्या गोष्टीमध्ये आहे दोन नवरा बायको, त्यांचा एक मुलगा आणि त्यांची आई, म्हणजे सासू, मुलगा, सून, नातू आणि त्यांची मुलगी. तर ऐका तर मग. तर एक घर असतं, त्यामध्ये ते मुलगा, सून, नातू आणि आई त्याची राहत असते. आणि ती आई सोफ्यावर बसलेली असते. तर मुलगा येऊन <clears throat> बसतो आई शेजारी आणि आईला म्हणतो, तू इथे का बसली, तुझा तुझा किती घाण वास येतोय. तर आई म्हणाली, तू आंघोळ केली नाहीस का? तो आईला म्हणाला. तर आई त्यावर म्हणाली, अरे बाळा, मी सकाळीच आंघोळ केली आहे आणि आंघोळ देवपूजा केल्याशिवाय मी इथं बसतच नाही सोफ्यावर, असा का बोलतोयस तू? तर ती म्हणा तो म्हणाला, तुझा किती घाण वास येतोय मग. हा मुलगा आईला बोलतो. तर आई म्हणते, अरे मी रात्रभर घामात घामाने डबडबलेली असते, कदाचित उन्हाळ्यातील गोष्ट असावी ही, कारण आता तर पावसाळा चालू आहे. तर ती म्हणते, अरे रात्रभर मी घामाने डबडबलेली असते आणि माझा फॅन पण खराब झाला आहे, माझ्या रूममधला टेबल फॅन. सुनबाईला कितीतरी वेळा म्हटलं, अगं सुनबाई तेवढा माझा टेबल फॅन मुलाला नीट करायला सांग, तर तिने काय तुला सांगितलंच नाही. आणि मग मला रात्रभर घामाने गरम होतं, मग वास तर येणारच, आणि त्यात साबण पण संपला आहे माझा, मला साबण पण नाही आहे आंघोळीला. तर हे हे आई सांगत असते तिच्या मुलाला. तेवढं ते ऐकून सुनबाई तिथे येते. आणि तुम्हाला तर माहिती आहे, सुनांना अशी फार सवय असते, जेव्हा आई आणि मुलगा बोलत असतो तेव्हा नेमकं सुनबाईला तिथे येऊन काहीतरी बोलायचं असतं. तसंच काहीसा प्रकार इथे झालेला आहे. आणि ती सुनबाई तिथे येऊन सासूवर ओरडू लागली आहे की तुम्ही कशाला माझ्या नवऱ्याचे कान भरताय, मी दिला नाही का तुम्हाला साबण, देत होते ना. तर ती म्हणाली, हो देत होती ना, तू हात धुवायचा साबण मला देत होती. तर हात धुवायचा स साबण सासूबाईंनी काही घेतलाच नाही. आणि हे असं सांगून सुनबाईने गळा काढायला सुरुवात केली. तेवढा मुलगा लगेच आईलाच ओरडतो, ओरडायला लागतो की रडवलं ना माझ्या बायकोला, एवढंच जमतं तुला, असं म्हणून तो रागावला आणि ते दोघं आतमध्ये निघून गेले. तर त्याच्यावर थोड्या वेळाने काय झालं, सुनबाई म्हणते आ सासूला आवाज देते, घ्या जेवून, आणि सकाळ रात्रीचा भात आणि वरण देते तिला. तर तो भात गारच असतो, गरम पण करत नाही. सासू म्हणते, का गं रात्रीचा भात आहे का, गरम का नाही केला? तर ती म्हणती, रात्रीचाच आहे, गुड्डूने म्हणजे गुड्डूने म्हणजे त्या नातवाने काय, नातू असतो त्या याचा मुलगा छोटा, त्याने काय खाल्ला नाही, त्याने पिझ्झा खाल्ला, मग तो तसंच राहिला, मग फेकून द्यायचा का, मग ते खा, तुम्हाला काय होते खायला, हे मिळतंय ना, आभार माना त्याच्यात, असं बोलून ती सासूला म्हणते. आणि सासू बिचारी आपली तसं ते वरण भात लोणचं दिलेलं असतं खाते आणि तिच्या रूममध्ये जाऊन रडत बसती. खरंच एवढी वाईट वेळ कोण कोणत्याही आईवर आणि कोणत्याही सासूवर येऊ नये.
तर त्याच्यानंतर काही दिवस जातात आणि एक दिवस तिच्या मुलीचा म्हणजे त्या सासूच्या मुलीचा फोन येतो की आई कशी आहे विचारण्यासाठी चौकशी करते भावाच्या घरी. तर फोन आल्यानंतर भाऊजे भा वहिनी विचार उचलते फोन. त्यावरती म्हणते की काय वहिनी काय चाललं आहे, आई कशी आहे काय आहे? ती म्हणते हां चांगली आहे तुमची आई, मस्त सगळं जपतोय आम्ही, त्यांची काळजी घेतोय, तुम्ही काय बरं आहेत तिकडं, तुम्हाला काय आईची जबाबदारी घ्यायला नको काय नको, सगळी जबाबदारी आम्हीच घ्यायची का, असं ती नंदेला बोलायला सुरुवात करते वहिनी. तर तिकडून नणंद बोलते वहिनी हो मी येणार आहे दोन दिवसांनी, आईची काळजी घ्यायला, तुमचा भार जरा हलका करण्यासाठी येणारच आहे, तुम्ही नका काळजी करू आणि दादाला पण एवढा निरोप द्या की मी येणार आहे दोन दिवसात म्हणून. तर तिला रागातच ती फोन आपटती आणि म्हणते एक पिढा काय ब कमी होती का म्हणून अजून ही दुसरी बाई येणार इथं अडचण करायला, नाही एक तोंड अजून वाढणार आहे घरात खाण्यासाठी, असं तनतन करणं चालू असतं. आई विचार सासू विचारते कोणाचा फोन होता गं, तुमच्या कार्टीचा होता फोन, येणार आहे दोन दिवसांनी तुम्हाला भेटायला, जसं काय आम्ही पार तुम्हाला भिकाऱ्यासारखीच वागणूक देतोय. तर ती म्हणते आईला इतकं बरं वाटतं ना ते ऐकून की आपली मुलगी, तुम्हाला तर माहिती आहे आई आणि मुलीचं नातं हे खूप छान असतं. जेव्हा केव्हा आईला मुलीशी काही शेअर करायचं असतं किंवा मनातली दुःख काही आनंद सांगायचा असतो तर आई आणि मुलगी ह्या सगळ्यात पहिल्या झालेल्या एकमेकीच्या मैत्रिणी असतात. तसं आई दोन दिवस कसे जातील अशी वाट पाहत असते दोन दिवस जायची. तर एक दिवस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक साडी सासूच्या अंगावर सून फेकते आणि म्हणते आंघोळ करा आणि साडी नेसा. तर ही म्हणते ह्या साड्या, सासू म्हणते ही साडी तर तू घालीत नाही, अशा साडी कोणाची साडी? ती म्हणते माझ्या आईची साडी आहे, ती वापरीत नाही टाकून दिलेलं आणल्या तुम्हाला वापरायला. तर ती म्हणते का गं सूनबाई माझ्या मुलाला एवढाही पगार नाही का तुम्हाला एक नवीन साडी आणून शकेल त्याच्या पगारातून आणि ती मला घालायला दिसेल. तर ती म म्हणती हा एवढ्या पडल्या तुम्ही लई, तुम्हाला एवढी नवीन साडी दे घालायची तर घाला, नाही तर ही जुनी साडी घाला आणि देते तुम्हाला रेल्वे स्टेशनला सोडून, तिथं भीक मागा नाही तर काही पण करा, असं म्हणते. आई बिचारी आपलं तसंच अपमान करून आंघोळ करून ती साडी घालते. त्याच्यावर दुसऱ्या दिवशी ती मुलगी येते आईला भेटायला भावाच्या घरी. तर आई खूप खुश होते मुलीला पाहून. आणि मग आता वहिनीने चहा बनवलेला असतो नंदेसाठी, नंदेला चहा बिस्किट देते खायला. तर ती आई त्या बिस्किटाकडे अशी पाहत असते ना की तुम्हाला तर माहिती एखाद्या माणसाला खूप दिवसांनी काहीतरी चांगलं खायला मिळालेलं नसतं आणि ते समोर दिसत असतं पण तो खाऊ शकत नसतो. ती भावना काय असते हे तुम्ही इमॅजिन करू शकता. अशी काहीशी भावना त्या आईची तिथे झालेली आहे आणि त्या बिस्किटा बिस्किटाकडे चोरट्या नजरेने ती पाहत असते. तर मुलीच्या लक्षात येतं का आईला आई अशी पाहते म्हणजे आईने कित्येक दिवस झाले एक बिस्किटसुद्धा खाल्लेलं नाही आहे, की म्हणजे याच्यावरून कळते की हिला नीट जेवणसुद्धा मिळालं नाही असं मुलीला कळतं. आणि मुलगी लगेच आईकडे बिस्किटाची प्लेट सरकवते आणि आईला म्हणते खा. तर त्या आई म्हणते नाही बाळा तू खा, तू दमून आली आहेस प्रवास करून, खा तू. तरी मी खाते अगं रोजच, मजा आहे माझी इथं. आईचं कसं नको आली की समोर आपलं रडगाणं गायला म्हणून आई काय बोलत नाही, पण लेक हुशार असते, लेक लगेच म्हणते हां तुझ्याकडे पाहून कळते ना की तुझी किती मजा येते, धर खा. आणि मग आई अशी कधी न मिळाल्यासारखी ती बिस्किटं अशी चहात बुडून पटापट खाते.
आई ती बिस्किटं खाते. त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ होती जेवणाची, जेवण वगैरे होतं आणि ननंद सहज तिच्या आतमध्ये रूममध्ये जाते, जिथं तिचं पर्स पिशवी ठेवलेली असते, तर तिथं तिचा भाचा तो गुड्डू, गुड्डू नाव असतं त्याचं, तो त्या आत्याच्या पर्समधून पैसे काढत असतो, म्हणजे चोरी करत असतो. ती आत्या पाहते आणि रागवते त्याला, म्हणते एवढ्या वेळ सोडते पण नेक्स्ट टाईम मी तुला सोडणार नाही, मी तुझ्या आईवडिलांना तुझी चूक सांगून देईन, असं म्हणून ती तिथून पळून लावते त्याला. म्हणजे तो पळतो ते ऐकून आत्याचं बोलणं आणि तो निघून जातो. आत्याला वाटतं की नको बाबा सांगायला, जाऊ दे, एकदा सांगितलं लहानच येतो म्हणून ती काही सांगत नाही कुणाला. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चालू असतं की न न नंदेसाठी सगळ्यांसाठी नाश्ता बनवते सुनबाई आणि म्हणते चला घ्या नाश्ता करून, चला आवरा, मला तर एकटीलाच आवरायचं हे ते. मुलगाही म्हणजे भाऊसुद्धा बडबड करीत असतो, बहीण आलेली काय त्याला सहन झालेली नसती. बायकोला विचारतो, राणी माझा रुमाल कुठं ठेवला आहे, रुमाल सापडत नाही, एवढी गर्दी झाली घरात, एवढ्याशा घरात काही सापडत पण नाही, असं बडबड करत असतो. म्हणजे बहिणीला टोमणे मारत असतो तो. आणि बहीण आपली तशीच न ऐकल्यासारखी करून तिथे थांबलेली असते. आणि तेवढ्यात ती म्हणते वहिनीला, नका वहिनी एवढे तळतळ करू, मी गुड्डूची बॅग भरते, तुम्ही त्याला नाश्ता वगैरे खाऊ घाला. जेव्हा ही आत्या भाच्याची बॅग भरण्यासाठी जाते तर पाहते तर त्या बॅगमध्ये पैसे असतात. लहान मुलाकडे एवढे पैसे कसं काय, म्हणून ती पैसे बाहेर काढते. तर गुड्डूला काय आठवते की आत्या आपली बॅग भरते म्हणजे पैसे सापडतील का काय, म्हणून गुड्डू पळत जातो आणि आत्याला म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बॅगला हात लावायची, एवढंसा मुलगा आत्याला उलट बोलतो. तर आत्या मग आत्या बाहेरच येते ओरडत त्याला आणि घेऊन आणते आणि म्हणते बघा वहिनी काय पोराला वळण लावलंय तुम्ही, पोरगं पैसे चोरतं एवढं एवढं पोरगं. <clears throat> तर ती न भाऊजाई म्हणजे भाऊजाई नंदेला म्हणते त्याला दिले होते मी खर्चाला, तुम्हीच त्याच्या बॅगेतले पैसे चोरत होता, असा आरोप नंदेवर करते. म्हणजे आपला मुलगा चोरी करते हे प्रत्यक्ष त्यांनी नाकारलं तिथे आणि वाईट वळणाला लागेल असं वागलेलं आहे त्या ठिकाणी. एक आई, खरं तर आईचंच काम असतं मुलाला वळण लावायचं, पण कसं असतं जेव्हा आपला मुलगा चुकतो ना तेव्हा आई ते कधीच मान्य करत नाही. असे बऱ्याच तर असं कोणत्या आईने केलं नाही पाहिजे, जिथं मुलगा चुकतो तिथं त्याला ओरडलीच पाहिजे. तर असू द्या, आपण पुढे जाऊ गोष्टीमध्ये. तर बोर हो न हो न होता गोष्ट पुढे ऐका, पुढे खूप गोष्ट म्हणजे अशी छान होणार आहे रसमय. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना, प्लीज गोष्ट शेवटपर्यंत ऐका. तर असं करून ते मुलगा रडत रडत नाही का ते त्याच्या पप्पाला आवाज आवाज जातो, ह्यांचा गोंधळ चाललाय, तो येतो आणि ओरडतो त्याला, गुड्डूला ओरडतो आणि हाताला धरून त्याला शाळेत घेऊन जातो. तेवढ्यात सोनबाई म्हणते, भाऊजाई म्हणते, रडवलं ना माझ्या पोराला, इथे येऊन एवढे धंदे करायचे होते तुम्हाला, म्हणूनच आल्या तुम्ही इथं आमच्या घरातलं वाटोळं करायला, असं नंदेला बोलत असते. तर नंदेला काय ते सहन होत नाही, नंद काहीतरी बोलायला जाते, तेवढ्यात भाऊजाई डायरेक्ट आरेतुरावर नंदेला बोलते आणि केस धरून ओढते नंदेची, म्हणजे मारते थोडक्यात. आणि ती मारत असताना नंदे ननंद एवढी भक्कम असते की ती एका झापडीत त्या भाऊजीला वाकू शकत होती, पण तिला बघायचं होतं की तिच्या आईचा आत्मसन्मान, तिच्या आईच्या अंगातली ती ऊर्जा कधी जागी होणार की तिच्या मुलीला तिच्या समोर तिची सून मारतीये. तर ती अशी एका आशेने त्या आईकडे नजर टाकते आणि मग त्या आईला कळतं की अरे ही तर आपल्या मुलीला मारतीये. लगेच ती सासू क पदर कमरेला खोचते आणि पुढे येते, सुनेला एका झापडीत पलीकडं लोटते आणि ते हे सुनेला मारल्यानंतर मुलगा आईच्या अंगावर धावून येतच असतो. तेवढ्यात ही बहीण लगेच मुलाच्या कानाखाली ठेवून देते, म्हणते तुला लाज वाटते का, असं वागवतो का माझ्या आईला, अशी हे करता का, असं बोलत असते, सगळं चालू असतं. तर तो भाऊ पण लगेच बहिणीला बोलतो की एवढ्यासाठी आली का, चल तुझ्या घरी जा, आम्ही आमचं बघून घेऊ, तुला काय गरज आहे आमच्या घरात नाक खुपसायची. ती बहीण म्हणते हो मला माहितीच होतं, जेव्हा जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझ्या लग्नाच्या आदल्या दिवशी तुम्ही हक्क हक्क सोडपत्रावर माझ्याकडून सह्या घेतल्या, तेव्हाच मला कळलं होतं की तुम्ही आईला असाच काहीतरी त्रास देता, म्हणूनच खरं तर मी पाहायला आले होते आणि मी सगळ्यात तयारी करूनच आलेली आहे. मी अंदाज काढला होता बाहेरून की तुम्ही माझ्या आईला काय वागणूक देता, माझ्या वडिलांनी एवढं कष्टाने हे घर बांधलं, आईच्या नाव घर असून तुम्ही माझ्या आईला एका भिकाऱ्यासारखी वागणूक देता, तिला जेवायला देत नाही, आंघोळीला साबण देत नाही, एवढे तिचे हाल चालू आहेत. आणि ती लगेच पोलीस स्टेशन बहीण लगेच पोलीस स्टेशनला फोन करते आणि पोलीस तिथे येतात. घडलेला सगळा प्रकार ती आई आणि मुलगी पोलिसांना सांगते. पोलीस त्या दोघंही नवरा बायकोला एका म्हाताऱ्या माणसाला च छळल्याप्रकरणी अटक करतात. तर दुसऱ्या दिवशी त्यांना समज देऊन पोलीस सोडून देतात. तर हे दुसऱ्या दिवशी घरी येतात, जिथून नेले नेलं होतं पकडून तिथं, म्हणजे त्यांच्या घरी येतात. तर लगेच आईला पण आता स्वाभिमान जागा झालेला असतो. मुलीनी मुलीनी जरा आईच्या अंगातला स्वाभिमान जागा केलेला असतो. आईला बोलते तू का सहन केलं, त्यांच्यापेक्षा शंभर टक्के तुझी चूक आहे की तू अपमान सहन केला इतक्या दिवस, तू का बोलली नाही, मला का सांगितलं नाही, असे सून आईला सा सॉरी लेक आईला सांगत असते. तेवढ्यात आई म्हणते चुकलं माझं, मला वाटलं जाऊ दे. ती म्हणते आता माझी चूक माझ्या लक्षात आलेली आहे. तेव्हा मग ती आई म्हणते आई म्हणते आता हे घर मला ठेवायचं नाही. मुला मुलगा आणि सून घरी आल्यानंतर आई डायरेक्ट स्पष्ट बोलते की तुम्ही दोघांनी माझ्या घरातून चालतं व्हायचं, हे घर माझ्या नवऱ्याने बांधले, ते माझ्या नावावर आहे आणि आता हे मी विकून टाकणार आहे, मला पण नको आणि कोणालाच नको, आणि ते विकून मी माझे पैसे घेऊन कुठेतरी आश्रमात जाऊन माझं राहिलेलं आयुष्य जगेन, पण मला आता हे घरही नको आणि तुम्हीही नको, असं म्हणून मुलीसोबत निघून जाते. एका ब्रोकरच्या साहाय्याने मुलगी आईचं घर विकून देते आणि ते विकल्यानंतर थोडे दिवस आई लेकीच्या घरी राहते, पण आईला वाटते की नको लेकीच्या घरी राहायला, म्हणून ती गावाला निघून जाते. ते ते गावाला एक आजी असतात, त्या असंच मूर्ती वगैरे बनवून थोड्याफार छोट्याफार लहान मोठ्या मूर्ती बनवून त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. तर तिथे ह्या जातात आणि ह्या म्हणतात की ताई मी तुम्हाला मदत करू का, मी इथे राहू का तुमच्यासोबत, तुम्ही एकट्याच असता. तर त्याही म्हणतात हो राहा की, काय झालं राहा. आणि <clears throat> ह्या सासूबाईंना पण अशी मूर्ती वगैरे बनवायची खूप आवड असती आणि खूप वर्षात असं काही केलेलं नसतं, त्या पण तिथं जाऊन अशा व्यवस्थ वेगवेगळ्या मूर्ती वगैरे बनवायला जातात. पुढे जाऊन त्यांचा एवढा म्हणजे मोठा कारखाना टाकतात त्या दोघी म्हाताऱ्या बायका म्हणून मोठा कारखाना चालवतात, मूर्त्या बनवायला मोठमोठ्या ऑर्डर येतात, मोठं ऑफिस होतं. म्हणजे मी पूर्ण आता सांगत नाही एकदम डीपमध्ये जाऊन, पण त्या म्हाताऱ्या बायका एवढ्या त्या मूर्त्या घडून एवढ्या प्रसिद्ध होतात, ते स्वतःचा कार त्या दोन बायका मिळून स्वतःचा कारखाना टाकतात मूर्ती बनवण्याचा. असंच एक दिवस त्या सासूबाई ऑफिसमधून कारमधून घरी चाललेल्या असतात, त्यांच्या कारचा पाठलाग करत एक रिक्षा येते, घरी जाऊन गाडी थांबते, तर गाडीतून उतरतात तर पाहतात तर रिक्षातून त्यांचे मुलगा सून आणि नातू उतरतात. आईला पाहिल्यावर मुलगा आणि सून पायावर लोटांगण घ्यायला लागतात, आमचं चुकलं आई, आम्हाला माफ कर, आम्हाला माफ करा असं म्हणत रडायला सुरुवात करतात. मुलगा सांगत असतो, आई जेव्हा तू घराबाहेर गेली, मला हाकलून दिलं, तेव्हाच माझी नोकरी सुटली. <clears throat> खरं तर असं म्हणतात की आईचे दात पिलाला लागत नाही, पण असं काही नाही आहे, फक्त म्हणीपुरतं मर्यादित आहे. कोणतेच आईवडील मुलांना वाईट आशीर्वाद कधीच देत नाही, पण त्यांचा आत्मा किती तळतळत असतो, ते मनात किती झुरत असतात, ते त्यांच्या मनाला आणि ते वरच्या परमेश्वराला माहीत असतं. म्हणून इतकं तळतळ कधीच कोणत्याच आईवडिलांना देऊ नका, ही माझी खरंच सगळ्यांना विनंती आहे. तसंच मग ती अजिबात त्यांना मायादया दाखवत नाही, कारण तिलाही आठवतं की ह्यांनी मला काय वागणूक दिलेली असती. आणि मग ती म्हणजे आता आता काय म्हणतील की आईने नाही त्यांना माफ करायला पाहिजे होतं असं, पण त्या आईने तसं काहीही केलेलं नाही. सिक्युरिटीला बोलवलं <clears throat> आणि ती त्याला हाकलून लावते तिथून, सिक्युरिटीला सांगते की ह्यांना हाकलून द्या. आणि अशा प्रकारे आई खंबीर राहिलेली आहे तिच्या मतांवर. आणि खरं तर माझी सगळ्यांना विनंती आहे, अशी कोणत्याच आईवडिलांना वागणूक देऊ नका, कारण आपले आईवडील काय करतात आपल्या मुलांसाठी हे मी पण एक आई आहे, त्यामुळे मला माहिती आहे. आणि माझ्या आईवडिलांचा सुद्धा प्रवास मी पाहिलेला आहे, मुलांसाठी काय काय खस्ता खाव्या लागतात. माझ्या सासू सासऱ्यांचाही प्रवास मी पाहिलेला आहे, त्यांच्याकडून ऐकलेलं आहे की त्यांनी माझ्या मिस्टरांना त्यांच्या सगळ्या म्हणजे सगळ्याच मुलांसाठी किती स्ट्रगल केलेलं आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की खरंच मनापासून सांगते, अशी वागणूक कधीच कोणत्याच आईवडिलांना देऊ नका. तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल, माझ्या आवाजात अशा गोष्टी तुम्हाला ऐकायला आवड आवडणार असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. गोष्ट आवडली असेल तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मग बाय.